आशाजी घराच्या बाल्कनीत बसल्या होत्या त्यांनी थोड्या वेळापूर्वी सर्वांसाठी जेवण पण बनवले होते त्याचवेळी त्यांची नात रोहित धावत त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली आजी मला खूप भूक लागली आहे ग मला जेवायला दे ना आशाजी लवकर लगेचच स्वयंपाकघरात गेल्या आणि नातीसाठी डाळभात घेऊन आल्या आणि मोठ्या प्रेमाने नातीला जेवण भरू लागल्या तेवढ्यातच त्यांची सून सुनीता तिथे आली आणि म्हणाली आई मी जवळच माझ्या मैत्रिणी कुसुमच्या घरी किटी पार्टीला जात आहे सुनीता हे बोलायच्या आधीच तिची मुलगी रुही ही तिला बोलू लागली मम्मी मी पण तुझ्यासोबत येते ना गं आणि ती तिच्यासोबत जाण्यासाठी हट्ट करू लागली तेव्हा सुनीताने तिच्या मोबाईलमध्ये एक गेम लावला आणि मोबाईल रुहीच्या हवाली करून दिला आणि ती सासूला म्हणाली आई मला यायला उशीर होईला म्हणून तुम्ही रात्रीचे जेवणही तयार करून ठेवा आशाजी काही बोलणार किंवा आपले काही मन मत व्यक्त करण्यापूर्वी सुनीता दार बंद करून निघून गेली तेव्हा गार वाऱ्याची झुळूक आशाजींच्या मनाला भुरळ पाडत होती अचानक पाऊस वाढला आणि त्या विचार करू लागल्या मला हा पावसाळा किती आवडायचा या हवामानात मला रुईच्या आजोबांसोबत बसून गरमागरम चहा आणि अस्वाद घेणे खूप आवडायचे आता वयानुसार किती बदल झाला आहे बरं आता मला आवडण्यासारखे काहीच राहिले नाही काही वेळातच कॉलनीतील सर्व मुले पावसाचा आनंद लुटायला आली तेव्हा त्यांना आपली नात रुही म्हणाली आजी मला पण कागदाची बोट बनवायची आहे गं आणि तिने पटकन मोबाईल आजींच्या मांडीवर ठेवला आणि ती पावसाचा आनंद घेण्यासाठी बाहेर धावली आशिजींच्या मांडीवरून मोबाईल निसटला आणि खाली पडू लागला त्याचवेळी त्यांनी मोठ्या मुश्किलीने मोबाईल पकडला आणि एक वेळा स्क्रीनला वारंवार बोटांनी स्पर्श केल्याने मोबाईलची रेकॉर्ड कॉल प्ले झाला पावसाचा आवाज असूनही रेकॉर्ड केलेला कॉल संपूर्ण स्पष्टतेने ऐकू येत होते कुसुम कसे आहेस उद्याचा कार्यक्रम पक्का आहे ना ग हो हो पक्का आहे अग काय बोलू सुनीता जेव्हापासून माझा मुन्ना चालायला शिकला आहे ना तेव्हापासून मला एक मिनटंही मोकळा मिळत नाही ग सकाळी कामावर गेल्यावर मी त्याला घरात ठेवते जेव्हा मला बाजारात जावे लागते किंवा किटी पार्टीला जावे लागते तेव्हा माझ्यासाठी खूप मुश्किल होते ग कसे मॅनेज करू मला काही समजतच नाही सुनीताची मैत्रीण सुनीताला सांगत होती जर सुनीता म्हणाली ह्यात काय मोठी गोष्ट आहे तुझ्या सासूला घरी बोलव तेव्हा कविता हसतच म्हणाली अरे सुनीता तुझं काय आहे तुला तर मोलकर्णीसारखी सासू मिळाली आहे ती बिचारी दोन चपात्या खात नसेल पण तू तर तिला मोलकर्णीप्रमाणे कामाला लावली आहेस तुला तर बसून फुकटचे जेवण भेटते मुलांना पण ती सांभाळते साफसफाई पण तिचं करते अरे इतकी तर मोलकारीन पण करत नाही तिला पैसे द्यायचे सोडून तुम्हीच तिच्या पेन्शनचे पैसेही घेता मग सुनीता जोरात हसत म्हणाली हो कविता सासूची गोड बोलून कसे काम करायचे हे मला विचार पण जेव्हा त्या दुसऱ्या मुलाच्या जा घरी जातात ना तेव्हा माझ्यासाठी खूप अवघड होऊन बसते ग गो। प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागते तेव्हा तिची मैत्रीण म्हणाली तुझी सासू दुसऱ्या मुलाच्या घरी गेल्यावर इतकं काम कशी काही करते गं तेव्हा कविता म्हणाली इतके काम करायला मी काय वेडीबिडी आहे का गं तेव्हा माझी सासू दुसऱ्या मुलाजवळ जाते ना तेव्हा मी दोन मोलकर्णी ठेवते एक साफसफाईसाठी आणि दुसरी स्वयंपाकासाठी आणि माझी सासू येण्याआधीच मी त्या दोन्ही मोलकरणींना कामावरून काढून टाकते दोन मोलकरणी ठेवले तर खर्चही खूप होतो म्हणून मला वाटते की सासूला माझ्या जवळच ठेवावे पण मला तसे करता येत नाही ग का आणि मग ती हजतच म्हणाली माझे चालत असते तर मी अशा पूर्ण वेळ मोलकर्णीला म्हणजे माझ्या सासूबाईंना कधीच जाऊ दिले नसते पण दोन्ही भावांमध्ये ठरले होते की आई माझ्यासोबत सहा महिने राहतील आणि दुसऱ्या जाऊसोबत सहा महिने राहतील शेवटी दुसऱ्या जाऊकडे हे मोलकर्णीचेच प्रश्न आहे ना इकडे मला की, रावी, वाटते की सासू माझ्याजवळ राहावी आणि दुसरीकडे माझ्या जाऊला वाटते की सासू तिच्याजवळ राहावी बरं उद्याची किती पार्टी पार्टीचा कार्यक्रम रद्द व्हायला नको आपण उद्या खूप मज्जा करूया आता मी फोन ठेवते व असे बोलून रेकॉर्डिंग पण थांबले होते आणि पाऊसही गेला होता आता सगळीकडे शांतता झाली होती पण अशा ज्यांच्या मनात विचारांचे वादळ उठू लागले होते त्यांच्या डोळ्यातून अचानक कसरू वाहू लागले अवघ्या वर्षभरापूर्वी त्यांच्या पतीचे वयाच्या पासष्टव्या वर्षी निधन झाले होते एका रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि डॉक्टरांकडे नेण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले सरकारी नोकरीत ते उच्च पदावर होते आणि निवृत्तीनंतर त्यांना खूप चांगली पेन्शन पण मिळत होती पतीच्या निधनानंतर आशाजींनाही चांगली पेन्शन मिळत होती राहुल आणि मोहन अशी यांना दोन मुले होती धाकटा मुलगा मोहन दिल्लीत राहत होता तर मोठा मुलगा राहुलची नोकरी चंदीगडमध्ये होती दोन्ही सुना शाळेत काम करत होत्या त्यांना कशाचीही कमतरता नव्हती त्यांच्याकडे भरपूर जमीन मालमत्ता होती गावात त्यांची एक मोठे दुमजले अलिशान घर होते वडिलांच्या निवृत्तीनंतर मोठ्या मुलाने आईवडिलांना सांगितले बाबा निवृत्तीनंतर तुम्ही गावात अजिबात राहणार नाही तुम्ही माझ्यासोबत चंदीगडला राहा तर धाकटा मुलगा मोहननेही आईबाबांना बोल म्हणाला आई बाबा तुम्ही माझ्यासोबत दिल्लीतच राहा असा हट्ट करू लागला आई वडिलांना असा मुलांचा आदर आणि सन्मान पाहून खूप आनंद झाला होता मग वडील आपल्या मुलांना समजावून सांगू लागले नाही बेटा जोपर्यंत आम्ही दोघे सुरक्षित आहोत तोपर्यंत आम्ही इथेच गावात राहू या गावात प्रत्येक ठिकाणी आम्हाला आपलेपणाची भावना जाणवते इथले प्रत्येकजण आम्हाला आपले वाटतात माहीत नाही आम्हाला अनोळखी शहरात अनोळखी लोकांमध्ये मला बरे वाटेल की नाही जर आमच्यापैकी एक देवाला प्रिय झाला तर तुम्ही दुसऱ्याला घेऊन जाऊ शकता या गोष्टींसाठी आशाजींना त्यांच्या नवऱ्याचा खूप राग यायचा पण ते नेहमी म्हणायचे की हे जग सोडणाऱ्याला आपल्यापैकी मी पहिला असेन पती नसतानाही स्त्री घरात आपले स्थान निर्माण करते पण पत्नीशिवाय नवऱ्याला महत्त्व नाही विधवा स्त्रीला घरगुती काम असते सर्व कामात मदत करते ती त्याच्या नातवंडांची काळजी घेते आणि तिच्यात सहनशीलता देखील असते तर पत्नीशिवाय वृद्धपती कुटुंबावर ओझे बनतो त्याच्या खाण्यापिण्याची आणि आजारपणाची काळजी घरातील सदस्यांनाही घ्यावी लागते सासूसोन्याचे ओझे कमी करते तर सासरे सुनेचे काम जास्त वाढवतात त्यांना संसारिक व्यवहाराचा कधी अनुभव नसतो भूतकाळाची पाने उलटताना आशाजींचे डोळे भरून आले पाऊस आता थांबला होता आकाशातील ढगही गायब झाले होते तेवढ्यातच त्यांच्या कानावर एक सुंदर आवाज आला आजी काय झालं ग तू का रडतेस लहान रुहीने आजीचे अस्रुतीच्या लहान गुपगुपीत हातांनी पुसले आणि आजीचा हात धरून तिने त्यांना तेन हात आणले आत येऊन फक्त दोनच मिनटं झाली होती आणि दारावरची बेल वाजली त्याने दरवाजा उघडला तेव्हा त्यांना शेजारी राहणाऱ्या तनुजाजी दिसल्या त्यांच्यासोबत आशाजी कधीकधी मंदिरात जात होत्या इथे आल्यानंतर आशाजींची तनुजाशी चांगलीच मैत्रीण झाली होती दोघेही सारख्याच वयाच्या होत्या आणि बहीणप्रमाणे एकमेकांसोबत सुख दुःख वाटून घेत होत्या तनुजा यांना मुलबाळ नव्हते आणि त्यांच्या पतीचे दहा वर्षापूर्वीच निधन झाले होते त्यामुळे त्या एकट्याच राहत होत्या त्यांच्या एकटेपणावर मात करण्यासाठी त्या कधीकधी आशाजींकडे बोलायला यायच्या त्या आशाजींना म्हणाल्या तू दहा दिवसासाठी फिरायला येत आहेस ना आपल्याला वृंदावनाच्या तीर्थयात्रेला जायचे आहे बरं का सत्संग गटातील सर्वच महिला जाण्याच्या तयारीत आहेत तनुजाजींचे बोलणे ऐकून आशाजींचे डोळे चमकले त्या विचार करू लागले की मला जाण्याची तीव्र इच्छा आहे त्यांना वृंदावनाच्या तीर्थयात्रेला जाण्याची खूपच इच्छा होत होती पण त्या आयुष्यभर जबाबदाऱ्या सांभाळत आल्या होत्या आता त्यांना जाण्याची संधी मिळत असेल तर काय चुकीचे होते विचार करत असतानाच त्या अचानक म्हणाल्या ठीक आहे मी मुलगा घरी येताच मी मुलगा आणि सुने दोघांशी बोलते आशाजींनी त्यांच्या मु मैत्रिणीसाठी चहा तयार केला चहा पिऊन त्यांना त्यांची अवस्था सांगून तनुजाजी निघून गेल्या आशाजींना आज त्यांच्या मैत्रिणीशी बोलून बरे वाटत होते तनुजाजी गेटमधून बाहेर येत असतानाच आशाजींची सून सुनीता आली सुनीताला तनुजाजी विशेष आवडत नव्हत्या कारण त्यांच्या मते तनुजाजींना कोणते काम नव्हते वरती त्या तिच्या सासूलाही बोलण्यात गुंतवून ठेवायच्या आणि सगळे काम जसेचे तसे राहायचे सुनीता घरी पोहोचताच तिचा पती मोहनही कामावरून घरी परतला जेव्हा मोहन फ्रेश होऊन परत आला तेव्हा आशाजी आपल्या मुलाला म्हणाल्या बेटा आमच्या सत्संग समूहातील सर्व महिला वृंदावनात दहा दिवसांसाठी फिरायला जात आहेत शेजारी राहणाऱ्या तनुजाजी त्यांनी मला सांगितले तेव्हा मलाही वृंदावनाला जावेसे वाटते रे तेव्हा मुलगा त्यांना म्हणाला आई हे काय दहा दिवस तू निघून गेलीस तर घर कसे सांभाळणार आशाजींच्या जाण्यावर मोहन रागाने म्हणाला हे ऐकून सुनीताला ही राग आला तेव्हा त्यांची सून म्हणाली तनुजा आंटीकडे दुसरं काही काम नाहीये मला माहीत होतं बस त्या इतर लोकांच्या घरी मुक्तपणे फिरतात मला एक समजत नाही की त्यांना कुठेतरी जायचे असेल तर त्यांनी जावे ना लोकांच्या घरात काम बिघडायला का त्या का येऊन बसतात तेव्हा मोहन म्हणाला सुनीता तू एकदम बरोबर बोलत आहेस आई तो तुझ्या त्या मैत्रिणीच्या गटापासून दूर राहा आई तुला घरची काही जबाबदारी आहे की नाही तुझी सून आणि मी दिवसभर काम करून कसे तरी पैसे कमवून घरी आणतो आणि तू आता घरही सांभाळत नाही असं असलं तरी आता तुझा काय हिन्य इतपत वय नाही घरात बसूनही भजन कीर्तन करता येते आपल्या मुलाचे असे अपमानास्पद शब्द ऐकून आशाजींना खूप वाईट वाटले पण त्या काही बोलू शकल्या नाही त्या नक्कीच त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे बघत राहिल्या तेवढ्यात रुहीचा आवाज आला आजी मला भूक लागली आहे प्लीज मला काहीतरी खायला दे गं नातीची मुले ऐकून आशाजी स्वयंपाकघरात जाऊन लागल्या तर सुनीता म्हणाली आई माझे जेवण बनू नका आज मी बाहेर खूप काही खाल्ले आहे असे बोलून ती झोपायला गेली दुःखी मनाने आशाजींनी कसे तरी जेवण तयार केले आणि आपल्या मुलाला आणि नातीला खाऊ घातले पण त्या स्वतः न जेवता झोपून गेल्या दुसऱ्या दिवशी त्या सकाळी परत मशीनप्रमाणे पुन्हा कामात व्यस्त झाल्या मुलगा आणि सून दोघेही आपापल्या कामाला निघून गेले सून संध्याकाळी पाच वाजता परतायची तोपर्यंत रुहिया आणि संपूर्ण घर आशाजींच्या हातात होते त्या स्वयंपाकघरात आल्या तेव्हा दिसले की भांड्यांचा ढीक तसाच होता काम करत असताना त्या दुःखाने विचार करू लागल्या कालपर्यंत मी स्वतःला ह्या घराची मालकीन समजत होते पण मी फक्त एक मोलकरी नव्हते त्या मुलाच्या घरी आपल्या आल्या नव्हत्या तेव्हा गावी घरमालकांचा त्यांच्यावर इतका विश्वास होता की तो घराला कुलूप न लावता निघून जात असत पण इकडे त्यांची सून त्यांच्याशी थेट बोलतही नव्हती तिला फक्त सासूने काम करायला पाहिजे होते त्या त्यांच्या मुलाच्या तोंड प्रेमाचे दोन तों शब्द ऐकण्यासाठी त्यांचे कान असुसलेले असायचे असे सात दिवस निघून गेले आता आशाजींनी मंदिरात जाणेही बंद केले होते त्या अजूनही घर घरची कामे करत होत्या पण विचलित मनाने आज जेव्हा त्यांचा मुलगा आणि सून कामावर गेले होते त्यामुळे तनुजाजी त्यांच्या सत्संग सत्संगटातली आणखी एका महिलेसह त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचल्या होत्या अशा जी सात दिवस त्यांच्या एकाही मैत्रिणीला भेटायला गेल्या नव्हत्या त्यामुळे इतक्या दिवसांनी त्यांच्या त्याच वयाच्या मैत्रिणींसोबत बसून दोन तास कसे निघून गेले ते त्यांना कळलेच नाही सुनीता ही, सुनी ही। नोकरीवरून घरी आली होती तेव्हा जेव्हा ती घरी पोचली तेव्हा तिला दिसले की ना जेवण तयार होते ना घराची स्वच्छता मग सून तिच्या सासूकडे जाते आणि त्यांच्या मैत्रिणींसमोर सासूला खूप वाईट साईट बोलू लागते आई घरची परिस्थिती काय आहे घरकाम बाकी आहे हेही तुम्हाला कळत नाही का स्वयंपाकघरात भांडी पडले आहेत ना जेवण तयार आहे ना कपडे धुतले आहेत मला समजत नाही की मी नोकरीसाठी बाहेर जाऊ आणि नंतर परत घरी येऊन घरची कामे करावीत असे तुम्हाला वाटते का शेवटी तुम्ही दिवसभर घरी बसून काय करता आपल्या सुनेच्याशी शब्द ऐकून आशाजींना धक्काच बसला त्यांना त्यांच्या मैत्रिणींसोबत खूप अपमान वाटत होता सोनेचे बोलणे ऐकून त्यांच्या मैत्रिणीही आश्चर्यचकित झाल्या त्यांना गप्प बसून तिथून निघून जाणेच योग्य वाटले अपमानाचा घोड घेऊन आशाजींनी त्या दिवशी सहन केले पण तो अपमान त्यांना आतून खात होता आशाजी सुशिक्षित आणि हुशारही होत्या पण त्या आपल्या मुलांच्या गरजा आणि घरच्या परिस्थितीनुसार स्वतःला घडवत राहिल्या आणि त्या इतक्या साचेबद्ध झाल्या की त्या आपल्या आयुष्याचा आनंद घेण्यास विसरल्या होत्या आज त्यांना त्यांची चूक कळत होती मग त्या विचार करू लागल्या की मी इतर कोणावर अवलंबून नाही माझे आयुष्य कोणावर अवलंबून नव्हते माझ्या पतीला हवे होते मी माझे जीवन सन्मानाने जगावे त्यामुळेच ते त्यांनी त्यांची जमीन संपत्ती गावातील मोठं घर आणि त्यांचा बँक बॅलन्स मागे ठेवला आहे माझ्यासाठी पैशांची कमतरता नाही मला दर महिन्याला इतके पेन्शन मिळते की मी चांगले जगू शकेन माझी सेवा करण्यासाठी मी एक मोलकरीसुद्धा ठेवू शकते पण माझ्या सुनेने मला मोलकरीन मानले आहे मी त्यांच्यासाठी स्वयंपाक आणि झाडू यांचे कपडे आणि महिन्याच्या शेवटच्या दिवसात त्यांचा पगार संपल्यावर मी त्यांना माझ्या पेन्शनचे पैसे पण देते वा किती त्याग करते मी आपल्या मुला आणि सुनेसाठी त्या त्यागाबद्दल मला काय मिळते उलट सून आणि मुलगा मलाच बोलत असतात आता पुरे झालं मी आता मुलांच्या आणि सुनांच्या ऐकणार नाही आता मला स्वतःला जगायचं आहे मी इतरांच्या इच्छेवर अवलंबून राहू शकत नाही माझ्याही काही इच्छा आहेत मी उद्याच माझ्या गावी जाईन आणि गावी असलेल्या घरामध्ये राहीन असा विचार करत त्यांनी मोबाईल उचलला आणि गावातील नातेवाईकांना फोन केला पण फोनवर जे काही ऐकलं त्यामुळे त्यांच्या हातपाय थंडच पडले त्यांना चक्कर येऊन त्या खाली पडल्यासारखं त्यांना वाटत होतं त्यांच्या मुलांनी त्यांच्या नकळत गावातील वडिलोपार्जित घर विकले होते मन मग स्वतःवर नियंत्रण ठेवत त्या म्हणाल्या मला अजून खूप काही करायचे आहे त्या विचार करू लागल्या की माझी गावी जमीन आहे ती विकून मी माझे घर पुन्हा बांधू शकते असा विचार करून आशाजींनी गावातील एका प्रॉपर्टी डीलरला गावातील जमीन विकण्यासाठी सांगितले मात्र त्यांच्या मुलांनी गावातील सर्व जमीनही विकल्याचे उघड झाली त्यांनी चौकशी केली असता त्यांचे बँक खातेही रिकामी होते त्यांनी जी एफ डी केलेली होती ती एफ डी पण बंद केली होती लॉकरमध्ये पडलेले दागिनेही गायब होते त्या विचार करू लागल्या हे देवा मी किती भ्रमात जगत होती की माझी मुलं खूप चांगली आहेत पण आता मला कळले आहे की ते दोघेही माझे स्वतःचे नाहीत आता मला समजले की या दोघांनी दिल्ली आणि चंदीगडमध्ये इतका लवकर आलिशान फ्लॅट कसे घेतले आणि त्यांनी इतक्या महागड्या गाड्या कशा घेतल्या मला माझ्या मुलांची प्रगती वाटली ती त्यांची फसवणूक होती त्यांनी त्यांच्या आईची फसवणूक केली होती आशाजींचे डोळे भरून आले होते आणि त्यांच्या मनात विचारांचे वादळ उठले होते त्यांना जोरात रडायचं होतं पण हृदयाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात त्यांना वेदना दाबवून त्यांनी चंदीगडमध्ये राहणाऱ्या मुलाला बोलावून लवकरात लवकर दिल्लीला येण्यास सांगितले दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मोठा मुलगा राहुल त्यांच्या पत्नीसह त्यांच्याकडे पोहोचला आशाजींनी त्या सगळ्यांची माहिती विचारली तर राहुल म्हणाला आई एवढ्या छोट्या गोष्टीतून एवढा मोठा मुद्दा बनवायची काय गरज आहे ग तू गेल्यानंतर मालमत्ता तर आमचीच माल होती ना यावर मोहन म्हणाला हो भाऊ तुझं म्हणणं तर अगदी बरोबर आहे आणि तरीही आम्ही तुझे पैसे वाया घालवलेले नाहीत स्वतःचे घर घेतले आहे आणि मग तुला हे देखील माहीत आहे की आम्हाला गावी जाऊन राहण्याची गरजच नाही मग आज विकली की उद्या विकली तरी काय फरक पडतो फरक पडतो बेटा आज आणि उद्यामध्ये खूप फरक आहे वेळेपूर्वी केलेले कोणतेही काम चांगले नसते माझ्या मृत्यूनंतर तुम्ही माझा मृतदेह हो जाळलात तरच त्याला अंत्यसंस्कार म्हणता येतील पण मी जिवंत असताना आज जाळलो तर त्याला हत्या म्हणतील कसं तरी आशाजींनी मनाला पटवून दिलं आणि दिवस जाऊ लागले दुसरा पर्याय नव्हता जेमतेम आठ नऊ दिवस झाले होते की रविवारी एके दिवशी सुनीताजींच्या सासूबाईंना म्हणाली सुनीता तिच्या सासूबाईंना म्हणाली आई आज माझी किती पार्टी करायची पाळी आहे त्यामुळे तुम्ही चहा कॉफी सोबत चांगल्या स्नॅक्स बनवून ठेवा आणि माझ्या मैत्रिणींना मा आवडते तसे समोसे पण बनवायला विसरू नका असे सांगून सुनीता पतीसह सा बाजारामध्ये गेली किचन मध्ये भाजी शिजत असताना आशाजी विचारात बुडाल्या होत्या तासन तास त्यांचे मन गोंधळत राहिले या घरात हीच माझी जागा आहे का दिवसाचं काम मीच करायचे आणि मुलाची काळजी घ्यायची आपल्याच मुलाच्या घरी काम करून सून त्यांना मोलकरीन समजू लागली होती आता पुरे झाले आता वेळ आले आहे मी तिची सासू आहे मोलकरीन नाही हे सांगण्यासाठी दुपारी सुनीता घरी परतली तेव्हा तिला सासूबाई नवीन साडी नेसून तयार उभे रा असलेल्या दिसल्या तिच्या मनात विचार आला की माझ्या मैत्रिणी येथील कदाचित त्यांना दाखवण्यासाठी आज माझ्या सासूबाईंनी छान साडी नेसली असेल बरं झालंच असा विचार करून ती पार्टीच्या तयारीत पाहणी करायला स्वयंपाकघरात गेली पण स्वयंपाकघरात जेवण तयारच नव्हते ते वेगाने चालत सासूकडे आली आणि सासूला म्हणाली तुम्ही अजून काही तयार केली नाहीत पण का आता माझ्या मैत्रिणी पण येतील तुम्ही घरी बसून काय करत होतात तेव्हा त्या ते सुनीला म्हणाल्या मलाही स्वतःचे एक आयुष्य आहे हे बहुधा तू विसरले आहेस मला सत्संगला जायला उशीर होतोय मी निघते तेव्हा सून त्यांना म्हणाली सासूबाई तुम्ही माझ्याशी हे कसे करू शकता एक दिवस सत्संगला गेला नाहीत तर आबाळ कोसरणार नाही तेव्हा आशाजी म्हणाल्या सुनबाई नीड बोल मी तुझी सासू आहे पैशासाठी काम करणारी मोलकरी नाही त्याचवेळी मोहनने कार पार्क करून घरात प्रवेश केला होता आईकडून हे ऐकून आई तो संतापला आई तू असं कसं बोलतेस ग सुनीताशी तेव्हा त्याची ते आई म्हणाली बरंस माझ्या बोलण्याचं तुला खूप वाईट वाटलं पण तू माझ्याबरोबर जे केलंस त्याचं काय आणि तुझी बायको माझ्याशी ज्या पद्धतीने बोलते त्यात तुला काही चुकीचे वाटतच नाही का सुनीच्या मैत्रिणी आल्या तर मी त्यांच्यासाठी चहा नाश्ता करू रोज तुम्ही कुठेतरी बाहेर जाता मी पूर्ण घर बघते तुम्ही लोक माझ्यात आणि मोलकर्णीत काय फरक ठेवला आहे नाही मोलकर्णीला जे काही सांगता ते ती करते पण तिच्यात आणि माझ्यात एक फरक आहे फक्त मोलकर्णी पगार घेते आणि तुम्ही तिला आई म्हणण्याऐवजी नावाने हाक मारता तुम्ही लोक तिचे पन्नास त्रासही सहन करता पण मी आई आहे मला एक पण त्रास नाही का माझ्या इच्छेचाही तुम्हाला काही फरक पडत नाही का नशीब वयाच्या साठाव्या वर्षी मला कोणता आजार नाही पण कळत नाही का कोणालाच की ही म्हातारीसुद्धा कधी कधी थकून जाते माझे हातपाय आहेत म्हणून तुम्ही मला ठेवले मी असहाय्य झाली असती तर तुम्ही मला खूप आधी उद्यासमत पाठवले असते बेटा तुम्हाला एक सांग माणूस म्हातारा झाल्यावर त्यांच्या काही इच्छा उरल्या ते नाहीत का तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला आम्ही असे कधी म्हणालो मग आशा जी म्हणाल्या माझ्या वयाचा विचार करा तुमच्या या एका गोष्टीने माझ्या आयुष्याचा अर्थ उद्ध्वस्त केला आहे तुम्ही लोक रोज रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाता सून तिच्या मैत्रिणीसोबत खरेदीला जाते किती पार्टीला जाते मलाही आधुनिक जीवन जगावेसे वाटते पण तुझ्या भीतीपोटी मी माझं आयुष्य फक्त घरापुरतंच मर्यादित केलं आधुनिक जीवन जगण्यासाठी मला पुन्हा जन्म घ्यावा लागेल का या समाजातील लोकांना या आयुष्यात रूढीवादी विचारांपासून मुक्ती मिळू शकत नाही का समाजातील लोकांना वृद्धत्वाच्या चारित्र्यामध्ये प्रतिष्ठा दिसते आजच्या पिढीला काय हवे आहे रे तुमचे आजार आणि तुमच्या दुःखाबद्दल तुम्ही रडत राहता आम्हाला आजार नाही का आम्हाला म्हातारपणे आनंदाने जगता येणार नाही का आम्ही आमचे छंद पूर्ण करू शकत नाही का मी ठरवले आहे की आजपासून मी माझे आयुष्य माझ्या पद्धतीने जगेन मला जे काही पेन्शन मिळेल ते मी वापरेन तुम्ही तुमचा खर्च बघा आणि माझ्या पेन्शनमधून एकही पैसा घेतलात तर लक्षात ठेवा की माझी मालमत्ता हडप केल्याबद्दल मी तुमच्यावर पोलीस केस देखील करू शकते तेव्हा त्यांची सून म्हणाली आई काय झाले तुम्हाला असं का बोलत आहात तेव्हा आशाजी म्हणाल्या सुनबाई मी एकदम बरी आहे आणि खरं तर आजच मी शुद्धीवर आले आहे उद्या मला दहा दिवसांसाठी वृंदावन फिरायला जायचे आहे तू तु, तुझ्या कामासाठी दुसरी कोणीतरी बघ आता मी तुझे काम करणार नाही तेव्हा त्यांची सून म्हणाली पण आई तुम्ही असे कसे करू शकता कुटुंबात राहणे म्हणजे कुटुंबातील सदस्य एकमेकांना मदत करतात तर आशाजी म्हणाल्या पण सुनबाई तुम्ही तर मला कुटुंबातील सदस्य मानलेच नाही आहे मी तुझ्यासाठी पूर्ण वेळ मोलकरीनच आहे तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला पण आई तुला हे कोणी सांगितलं तेव्हा आशाजी म्हणाल्या तुला वेळ विश्वास बसत नसेल तर तुझ्या बायकोला विचार नाहीतर या महिन्याच्या चौदा तारखेची सुनेच्या मोबाईलमधली कॉल रेकॉर्डिंग ऐक सर्व काही स्पष्ट होईल हे ऐकून सुनीताच्या डोळ्यातून अंगारे येऊ लागले ती रागाने म्हणाली आई तुम्हाला काय म्हणायचे आहे तुम्ही माझा मोबाईल माझ्या पाठीमागे तपासता काय तेव्हा आशाजी म्हणाल्या नाही गसून बाई मला तुझ्या मोबाईल तपासण्यात रस नाही एक दिवस रुही तुझ्या मोबाईलवर गेम खेळत होती पण चुकूनच बटन दाबल्यामुळे रेकॉर्डिंग केलेला कॉल चालू झाला एक प्रकारे ते चांगलेच होते निदान मला तरी कळले की ज्या घराला मी माझे समजत होते ते घर माझे नाही या घरात माझा दर्जा फक्त मोलकरणी एवढाच असतो हे ऐकून सुनीताला घाम फुटला तिने लाजेने मान खाली घातली तेव्हा आशाजी आपल्या सुनेला म्हणाल्या मी निघते मला सत्संगला उशीर झाला आहे असे बोलून आशाजी आपल्या मैत्रिणींसोबत मंदिरात जाण्यासाठी निघून गेल्या तर मित्र आणि मैत्रिणींनो कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभारी